सुरुवातीला ज्यावेळेस मी कामाला लागले तर माझी अशी एक डिलिव्हरी होती, ती खूप अशी म्हणजे गरीब घरातलीच होती. तिला म्हणजे कुठलं असं पाठबळ म्हणजे सासू नव्हती किंवा आई कुणीच नव्हतं असं, आणि तिला तिच्याबरोबर येण्यासारखंही कुणी नव्हतं असं. तिच्या पोटात दुखायला रात्रीचं मला वाटतं की 9च्या दरम्यान असेल तिच्या पोटात दुखायला. तिने मला फोन केला की म्हणली असं असं आशाताई म्हटली मला असं पोटात दुखतंय तर माझी डिलिव्हरीसाठी मला जायचं. तर ठीक आहे म्हणलं आपण जाऊ ओळ PHCला म्हणलं. आणि तिच्याबरोबर तर कोण नव्हतं, तिची लहान बाळं पण दोन होती, तर त्या बाळांना पण सांभाळायला म्हणजे कुणीच नव्हतं. मग आम्ही घेतानाच तिची ती दोन बाळं आम्ही सगळेजण इथं डिलिव्हरीसाठी आलो. डिलिव्हरीला आल्यानंतर तिची डिलिव्हरी नॉर्मल असल्यामुळं एक अर्धा तासात तिची लगेच झाली. पण तिचं असं होतं की ती करणारी एकटीच होती आणि तिला आता घरी जर म्हणजे घरनं कोण डबा आणणारही नव्हतं. तर माझ्या मनात असं आलं की बा हिची डिलिव्हरी झाली खरं बरोबर आहे म्हटलं. आता तिचं सगळं म्हणजे माहिती वगैरे घेतली, सिस्टरांना सगळं हे केलं. मग सिस्टरांना म्हणलं मी घरी जाऊ का आता म्हणलं, हिची झाली डिलिव्हरी, डबा तर आणणारा कोणच नाही आहे. मग मी घरी गेले, तिच्यानंतर मी एक डाळ भात केला, परत तिला तो म्हणजे तिचं सगळं जेवणाचा डबा मी करून परत घेऊन आले. मी ती म्हणले तर तुम्ही आता कसं काय आला? तर मी म्हणलं अगं तुझ्यासाठी मी डबा आणलाय म्हणली. तर म्हणले ताई खरं म्हणले, म्हणलं हा गं चल म्हणलं जेव म्हणलं. तिच्या अक्षरशः इतकं म्हणजे ती रडायला लागली की म्हणली मला म्हणजे कुणी विचारलं सुद्धा नाही की काय नाही म्हणली, इतकं तिला वाईट वाटलं ना. तिला म्हणलं असू दे म्हटलं काय नाही म्हणलं. मग तिला मी जेवायला वगैरे घातलं. अजूनही ती कधी मला कुठंही भेटली ना तर ती म्हणते ताई मी तुमचं ते तुम्ही ज्यावेळेस त्यावेळेस मग तुम्ही मला जे केले ना मी कधीच विसरणार नाही. मग एकदा असंच मी दवाखान्यात गेले होते जगताप डॉक्टरांच्या, तर मला थोडंसं काम होतं, मला तिथलं ते कसं जन्म वगैरे घ्यावं लागतं ना आपल्या खाजगीतले जन्म वगैरे झालेले, आणि ती तिथं कामाला असती. तर मी तिथं गेल्यानंतर मी म्हणलं अगं असं असं मला खाजगीतले जन्म घ्यायचे आहेत म्हणलं, तर मला रजिस्टर पाहिजे. तर ताई म्हणली थांबा म्हणली काय काळजी करू, तुम्ही फक्त मला फोन करत जा, तुम्ही इथं सुद्धा येत जाऊ नका, मी तुला मला सगळी फोनवर माहिती जाते, मी तुम्ही केलेलं आहे ना ते मी कधीच विसरणार नाही, कुठलीही अडचण असली ना तुम्ही मला फक्त फोन करा म्हणले, तुम्ही इथं सुद्धा येऊ नका. म्हणजे इतक्या अनुभव ज्यावेळेस आपण काम करतो ना, ज्यावेळेस लोकांकडनं आपल्याला फीडबॅक येतो ना त्यावेळेस आपल्या कामाचं काहीतरी पुण्य आपल्याला मिळालं हे आपल्याला खरंच सार्थक, आणि अशामुळं आपल्याला हे काम करता आलं. हे जर मी दुसऱ्या फील्डमध्ये काम केलं असतं तर हा अनुभव मला कधीच मिळाला नसता.